तर खमंग रेसिपी मराठीमध्ये आपले स्वागत आहे. तर आज अशा प्रकारे आपण दुधीचे पराठे बनवणार आहेत. तर तुम्ही ही रेसिपी शेवटपर्यंत बघा. तर हे पराठे खायला अतिशय चविष्ट असतात. आपली मुलं काय होतं, दुधी खात नाही, त्याच्यासाठी आपण हा अशा प्रकारचे पराठे नक्की जरूर करून बघा. तर आता मी खोबरं, लसूण, शेंगदाणे घालून ही चटणी बनवलेली आहे. या चटणीबरोबरही हे पराठे खूप छान लागतात खायला. आपण बनवणार आहोत दुधी भोपळ्याचे पराठे. तर मी इथे एक दुधी घेतलेला आहे, हिरवी मिरची घेतलेली आहे. हिरव्या मिरच्या मी 15 ते 20 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, या जरा तिखट मिरच्या आहेत. जिरं घेतलेलं आहे, मीठ घेतलेलं आहे, लसूण घेतलेलं आहे, थोडंसं लाल तिखट आपण चवीप्रमाणे टाकणार आहोत, थोडंसंच टाकायचं आहे. हळद घेतलेली आहे आणि कसुरी मेथी घेतलेली आहे. तर आता मी हे वाटण वाटून घेणार आहे आणि लाल भोपळा किसून घेणार आहे. तर आता मी लाल भोपळा किसून घेते, दुधी भोपळा किसून घेते. बोलायचं विसरले होते, तर मी इथं कोथिंबीर बारीक कापून घेतलेली आहे. अर्धा कट करून घेते आणि किसून घेते, म्हणजे दोन्ही तुकडे आपल्याला किसून घ्यायचे आहेत, पण अर्धा कट करून घेते आणि नंतर किसून घेते. तर आता अशा प्रकारे मी दुधी किसून घेणार आहे, तुम्ही पाहू शकता. तर आता तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे मी दुधी किसून घेणार आहे. तर आता आपला दुधी छान असा किसून झालेला आहे. मी कढई गरम करायला ठेवलेली आहे आणि कढईमध्ये मी जे आपण वाटण वाटून घेतलेलं आहे ते वाटण मी घालून घेणार आहे. तर आता आपलं वाटण घालून झालेलं आहे कढईमध्ये. आपल्याला हे वाटण व्यवस्थित असं परतवून घ्यायचं आहे. तर आता आपलं वाटण छान असं परतून झालेलं आहे. आता आपण त्याच्यामध्ये थोडंसं लाल तिखट घालून घेणार आहोत, अर्धा चमचा पोहे खायचा. आपलं लाल तिखट घालून झालेलं आहे. आपण थोडीशी हळद घालून घेणार आहोत. आपली हळदही घालून झालेली आहे. आपलं छान असं वाटण परतून झालेलं आहे. तर आता आपण जो दुधी किसून घेतलेला आहे तो दुधी आता मी घालून घेते. छान असं दुधी आपल्याला शिजवून घ्यायचा आहे. आपला दुधी पण घालून झालेला आहे. व्यवस्थित असं दुधी आपल्याला थोडासा शिजवून घ्यायचा आहे. म्हणजे काय होतं, जे आपण वाटण केलेलं आहे ते वाटण आपलं छान असं सगळं दुधीला लागतं आणि नंतर आपण त्याच्यामध्ये थंड झाल्यानंतर गव्हाचं पीठ आणि थोडंसं बेसन पीठ घालून छान असं आपण पीठ मळून घेणार आहोत. तर आता तुम्ही पाहू शकता आपल्याला छान असं वाटण मिक्स करून घ्यायचं आहे, वाटण आणि दुधी. तर वाटण आणि दुधी छान असं आपलं मिक्स झालेलं आहे. तर आपण त्याला थोडंसं शिजवून घेऊया, म्हणजे काय होतं व्यवस्थित असे आपले पराठे बनतात.
तर आता आपलं वाटण छान असं शिजलेलं आहे. तर आपण ह्या वाटणामध्ये थोडीशी कोथिंबीर घालून घेणार आहोत या दुधीमध्ये. तर आणि पीठ मळतानाही आपण थोडीशी कोथिंबीर घालून घेणार आहोत. आणि आता आपण याच्यामध्ये थोडासा कसुरी मेथीचाही वापर करणार आहोत. काय होतं, कारण कसुरी मेथीमुळे चव खूप छान लागते. तर आपण थोडीशी कसुरी मेथी याच्यात घालून ठेवलेली आहे. आता मी गॅस बंद करते आणि थंड झालं की आपण पीठ मळून घेऊया. आता आपलं मिश्रण छान असं थंड झालेलं आहे, तर मी एका परातीमध्ये काढून घेते. तर आता आपलं मिश्रण काढून झालेलं आहे. आता या मिश्रणामध्ये जेवढं गव्हाचं पीठ बसेल तेवढंच पीठ आता आपल्याला घालून घ्यायचं आहे. अजिबात पाण्याचा वापर करायचा नाही आपल्याला. पाण्याचा वापर नाही केला तर काय होतं, एकदम टेस्टी असे हे पराठे होतात. तर आता जेवढं बसेल तेवढं घालायचं, असं काय मोजून नाही. नंतर किती पीठ लागलं ते मी तुम्हाला सांगणारच आहे. आणि आपल्याला 2 ते 2.5 चमचे बेसन पीठ घालायचं आहे. बेसन पीठ घातल्यानंतर काय होतं, पराठे एकदम चविष्ट असे होतात. आणि आपण परत वरून कोथिंबीर घालून घेणार आहोत. मी कोथिंबीर ठेवलेली होती, तर ती कोथिंबीर आपण घालून घेणार आहोत. तुम्ही याच्यामध्ये कांदाही किसून घालू शकता. पण कांदा घातल्यामुळे काय होतं, जास्त दिवस टिकत नाहीत पराठे आणि हे पराठे तुम्ही कितीही दिवस ठेवू शकता. आता हे मिश्रण मी सगळं असं मळून घेणार आहे. तुम्ही पाहू शकता, याचा मी छान असा गोळा तयार करून घेणार आहे. तर आता तुम्ही पाहू शकता, आपण पीठ छान असं मळून घेऊया. एकदम एकजीव करायचं आहे आपल्याला गव्हाचं पीठ आणि दुधी भोपळ्याची जे आपण बनवलं होतं सारण ते. तर आपण जे दुधी भोपळ्याचं किसून घेतलेलं होतं ते सारण आणि गव्हाचं पीठ आपण ते चांगलं असं एकजीव करून त्याचा छान असा घट्टसर गोळा करून घेणार आहोत. आपण याच्यामध्ये बिलकुल पाणी नाही घातलेलं. मी अजून 1 चमचा असं गव्हाचं पीठ त्याच्यामध्ये टाकलेलं आहे. पहिले 3 घेतलं होतं आणि 2.5 चमचे बेसन पीठ घेतलं होतं, तर अजून 1 चमचा मी याच्यामध्ये पीठ घातलेलं आहे गव्हाचं. तर आता आपला गोळा छान असं झालेला आहे. आता मी त्याच्यामध्ये थोडंसं तेल टाकून घेणार आहे. बिलकुल पाण्याचा वापर न करता छान असे आपल्याला दुधीचे पराठे बनवून घ्यायचे आहेत. तर आता मी थोडंसं तेल टाकून छान असं परत एकदा त्याला मऊ करून घेणार आहे. तर तुम्ही पाहू शकता कसा लोण्यासारखा छान असा आपला भोपळ्याच्या पराठ्याचा गोळा आपण तयार केलेला आहे. तुम्ही पाहू शकता एकदम मस्त असा मऊ लुसलुशीत असा गोळा झालेला आहे. तर आता मी तो एका बाउलमध्ये काढून घेते. तर आता हा गोळा मी एका बाउलमध्ये काढून घेतलेला आहे. तो आता 15 ते 20 मिनिटांसाठी आपण ठेवून देणार आहोत आणि त्याच्यानंतर आपण त्याचे पराठे बनवायला घेणार आहोत. तर आता आपलं पीठ एकदम छान असं भिजलेलं आहे. तुम्ही पाहू शकता एकदम मस्त असं पीठ भिजलेलं आहे. त्याच्यासाठी आपण कणिक लावायला घेतलेली आहे.
तर आता लावण्यासाठी तूपही घेतलेलं आहे मी. आता आपण एक छोटासा गोळा असा तोडून घेणार आहोत आणि व्यवस्थित पोळपाटावर हलकासा असा मळून घेणार आहोत, तुम्हाला सांगते. आणि नंतर आता आपण तो थोडासा लाटून घेणार आहोत. छान असा आपण थोडासा लाटून घेऊ आणि आता त्याला थोडंसं तूप लावून घ्यायचं. तुम्ही तेल तूप कशाचाही वापर करून घेऊ शकता, पण मी आता तेल लावून घेणार आहे. आणि त्याच्यावर थोडंसं असं पीठ आपल्याला भरभरून घ्यायचं आहे. त्याची अशी आपल्याला घडी घालायची, आपण जशी घडीची पोळी करतो तशी आपल्याला त्याची घडी घालून घ्यायची आहे. आणि नंतर तो अलगद असा गव्हाच्या पिठामध्ये बुडवून त्याची आपल्याला पोळी लाटून घ्यायची आहे. छान अशी आपण पोळी लाटून घेऊ त्याची. छान असा आपला पराठा छोटा लाटायचा, जास्त मोठाही लाटायचा नाही. तुम्हाला मोठा हवा हवा असेल तर तुम्ही मोठाही पराठा लाटू शकता. तर मी असे छोटे छोटे पराठे आता लाटून घेते. तर आपला पराठा छान असा लाटून झाला आहे. आता आपण छानपैकी तव्यावर त्याला भाजून घेणार आहोत. मी गॅसवर तवा गरम करायला ठेवला आहे. आता हा जो पराठा आहे तो मी तव्यावर टाकून घेते. गॅसची फ्लेम हाय करून घेते जरा, म्हणजे पराठा छान असा भाजेल आपला. पर्यंत आपण परत छोटासा असा गोळा तोडून घेणार आहोत आणि परत आपण व्यवस्थित असा तो पोळपाटावर मळून घेणार आहोत. तोपर्यंत आपण हा पराठा असा पलटवून घेणार आहोत. तुम्ही पाहू शकता, तुम्ही उलटण्याच्या साहाय्याने पलटून घेऊ शकता, हातानेही पलटून घेऊ शकता. हाताला चटके बसत असतील तर तुम्ही उलटण्याच्या साहाय्याने पलटवून घ्या. तर आता हा पराठा आपण परत पलटवून घेऊया. छान असा आपला पराठा भाजत चाललेला आहे. आता आपण पराठ्याला थोडंसं तूप लावून घेणार आहोत. तुम्हाला तूप तेल काय हवं असेल ते तुम्ही लावू शकता. मी गॅसची फ्लेम थोडीशी कमी केली होती आणि आता मी तूप लावून घेते. हा पराठा तुम्ही कुठेही नेऊ शकता, पिकनिकला जायचं असेल तर पिकनिकलाही नेऊ शकता. छान असा आपला पराठा झालेला आहे. तर आता हा पराठा मी काढून घेते. तर आता हा पराठा मी काढून घेते आणि दुसरा पराठा लाटून त्याच्यावर टाकून घेते. दुसराही पराठा असा छान असा लाटून घेणार आहोत. तुम्ही पाहू शकता, छान असा पराठा लाटला की हे पराठे खायलाही खूप छान लागतात. कुठं बाहेर जायचं असेल आपल्याला तर आपण आदल्या दिवशी करून ठेवू शकतो. हे पराठे 4 ते 5 दिवस अगदी छान असे टिकतात. तर तुम्ही अशा प्रकारे दुधीचा पराठा करून बघा, खूप छान लागतो. तेलावरही भाजू शकता, तुपावरही भाजू शकता, परंतु तुपावरची चव खूप छान लागते, म्हणून मी तुपावर भाजत आहे. तर आपला दुसराही पराठा रेडी झालेला आहे. तर मी तो तव्यावर टाकून भाजून घेते. तव्यावर घालून घेतलेला आहे.
तर आता हा पराठा मी पलटवून घेते. आता हा पराठा मी पलटवून घेतलेला आहे. तर आता हा पराठा आपण पलटवून घेऊ. तर हा पराठा आपला सगळीकडून छान असा भाजलेला आहे. आपण त्याला तूप लावून घेऊया. तुम्ही खाली काढल्यानंतरही तूप लावू शकता किंवा वरती असेल तर तुम्ही तूप लावू शकता. आता मी परत पलटवून घेते. आपण दुसऱ्या बाजूने त्याला तूप लावून घेऊया. आपण दुसऱ्या बाजूने तूप लावून घेतलेलं आहे. आता हा पराठा मी काढून घेते. अशा प्रकारे मी सर्व पराठे करून घेते आणि नंतर तुम्हाला दाखवते. तर आपले छान असे दुधेचे पराठे झालेले आहेत, तुम्ही पाहू शकता. आपण हे दह्याबरोबरही खाऊ शकता. दह्याबरोबर चटणी अजून असेल त्याच्याबरोबर, लोणचं असेल त्याच्याबरोबरही आपण छान असे हे पराठे खाऊ शकता. तुम्हाला जर माझी ही दुधी भोपळ्याची रेसिपी आवडली असेल, दुधी भोपळ्याचे पराठे कसे बनवले तर त्यासाठी लाईक करा, शेअर करा. तुमच्या काही कमेंट असतील तर कमेंट करा आणि अशा प्रकारे पराठे नक्की करून बघा.